परभणी तालुक्यातील ग्रामपंचायत शिंगणापूर येथे अवैध दारूचे प्रमाण वाढत असल्याने अवैध दारू ही सहजरित्या धाब्यावर, दुकानावर तरुणांना उपलब्ध होत असल्याने गावातील तरुण पिढी नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. गावातील अवैध दारू बंद करावी यासाठी शिंगणापूर ग्रामपंचायतीने चोवीस ऑगस्ट रोजी सरपंचांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेऊन दारूबंदीचा ठराव घेण्यात आला. अद्यापही गावातील दारू उत्पादक शुल्क परभणी कार्यालयाच्या आशीर्वादाने खुलेआम चालू आहे असा आरोप शिंगणापूर येथील महिला ग्रामस्थांनी केला आहे. परभणी पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये चोवीस ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक यांची शंभर ते दीडशे महिलांनी भेट घेऊन गावातील अवैध दारू विक्री बंद करा असे निवेदन सादर करण्यात आले होते. अद्यापही या निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्याने शिंगणापूर येथील महिलांनी दोन ऑक्टोबर रोजी परभणी राज्य उत्पादक शुल्क कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
रायना झाली, घर जवळच दारू आहे. समजा आमच्या घ आम आमच्या घराला कुलप आहे, तर मी एकटीच आहे घरात.
तुमच्या शेजारी दारूचं दुकान आहे का?
हो, शेजारीच आहे.
हं.
मग कवर सैन खा द्यायचं? लेक नाही तर जवळ, लेकी नाही तर जवळ, मायबाप नाही आम्हाला. कोणाजवळ जावा, कोणाचा आसरा बघावा आम्ही? दारू पी पिऊन असं हानमार करायलाय आम्हाला, असं तकलीफ, असं जेवण सुद्धा करू देत नाहीत. रात्रभर आम्ही काम करून येतात आणि असं मंजुरी करून हिळभर आणि रात्री झोपू देत नाहीत, खाऊ देत नाहीत, पिऊ देत नाहीत. मग कसं राहावं या दारूसाठी? ज घर जवळच आहे दारू. मी त्या रात्री तुम्हाला फोन केला होता मी. हा माणूस क किती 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 वेळ हे करेल? लई वैताग आलाय. लेकरं नाही तर बाळ नाही तर माय बाप असले तर माय बापाच इथं गेला असं कोणीच नाही ना घरी. कसं जगायचं, कसं राहायचं? आणि इकडे गेलं तिकडे गेलं, मग कुठे गेलं ते म्हणून मारायचं घरात.
इकडं पहा, इकडं पहा.
मी सीमा माणिक कदम बोलते. आज आमच्या शाळा भोवताल बघा किती पावशेऱ्या पडले, लेकरं पण बिघडायले. तर माणसं तर द्या सोडून, आता लेकरं सुद्धा संध्याकाळी प्यायलेत, रात्रभर प्यायलेत, बड्डे असला प्यायचा. आणि मग आईला वाटते लेकरू गेले शाळेमध्ये, पण ते आता काय करायला माहीत काय, ते सरची सरची गलती नाही, हे माघारी कारभार व्हायला. संध्या रविवारी शनिवारी भरपूर दारू प्यायले तर, आणि दारूचं दुकान शाळेजवळच आहे. हे आम्हाला गावात दुकान नाही पाहिजे, हे गावातलं दुकान बंद झाले पाहिजे. आणि संध्याकाळी पुन्हा लेकरं काय करायचं, धिंगाणा करायले, माराहारी, डोसक्यात शिशा घालायचं कुणाच्या, एखादं मेलं राहिलं मग कसं करायचं? आणि आई वडिलांना वाटतं गेले शेतात, शेतात बी पावशेर घेऊन चालून प्याले तर, आणि लोक म्हणायत बंद होत नाही दारू, कशी बंद होईल? आता याच्यात काहीच घेणं नाही कोणाचं. आम्ही आमचं बायाने केले, गावासाठी केले, गावाच्यासाठी. बा मेघना मॅडमला आमची एकच मागणी, आमच्या गावातली दारू बंद केली पाहिजे मेघना मॅडमला. त्यानं बघितलेली परिस्थिती कशी, त्याला मी मागच्या वेळेसच बोलले होते, त्याने सांगितले आम्हाला आवाज दिले की आम्ही बंद करू शकते, मला एकदा एक कॉल करा म्हणले. मोठे.
सोनाली खिलारे. आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं, एस पी ऑफिसला जाऊन निवेदन दिलं होतं की या गावातली दारू बंद व्हावं म्हणून, शिंगणापूर गावातली. पण आणखीन सुद्धा दारू बंद झाली नाही आहे. रात्र रात्रभर दारूचे दुकानं चालूच राहिले तर आणि दारू पिणारे माणसं गावातल्या महिलांना त्रास द्यायले तर की दारू कशीच बंद होत नाही, तुम्ही काहीही केलं तरी बंद राहत नाही. मला फक्त एस पी साहेबांना हेच म्हणायचं आहे की आमच्या तुम्हाला आम्ही परभणी जिल्ह्यात तुम्ही आमचे एस पी आहेत, तर आमच्या गावातली दारू बंद. एक हे तर गाव छोटं आहे, खेडेगाव, पूर्ण जिल्ह्याची किंवा तालुक्याची आम्हाला काही गरज नाही, पण आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे. आणि हे मेघना दिदीला पण मला मेघना दिदीला पण हे सांगायचं आहे की तुम्ही एक महिला आहेत, तर महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे, महिलाचं दुःख तुम्हाला समजलं पाहिजे. एक आई आपली एक जर एखादी महिला लग्न करून घरी आल्याच्या नंतर तिचं फक्त स्वप्न आपल्या नवऱ्याबरोबर चांगला संसार करण्याचा असता, पण ते नवरा जर व्यसनी असला तर ती बाई करणार काय? तिचं स्वप्न असते तिचे मुलं झाल्याच्या नंतर, ते मुलं मोठाले झाल्याच्या नंतर आपलं स्वप्न पूर्ण होईल. पण ते मुलगा ज्या वेळेस लहानाचं मोठं आई ती कष्ट करून लहानाचं मोठं त्या मुलांना ज्या वेळेस करते त्यावेळेस तो पण मुलगा व्यसनी निघाल्याच्या नंतर त्या आईनं करायचं काय? ह्या दारूमुळे एवढं गावाची म्हणजे एवढं म्हणजे घरोघर परिस्थिती एवढी बिकट झाली आहे. या दारूला कुठंतरी थांबलं पाहिजे, खेडेपाडे तरी थांबले पाहिजेत. आमच्या गावाचं फक्त आम्हाला हे म्हणणं आहे की आमचं गाव व्यसनमुक्ती झालं पाहिजे. दारू जर बंद नाही झाली तरी महिलांचं म्हणणं आहे की आम्ही एस पी साहेबाच्या ऑफिस समोर जाऊन उपोषण करणार आहोत, उपोषण करणार आहोत.
उपोषण.
तरी पण दारू नाही बंद झाली तर त्यांनीच आम्हाला त्याच्यातून मार्ग सांगा की काय करावं.
हं. याच्यावर आम्हाला दुसरं काही बोलायचं नाही, फक्त आमचं दारू बंद झाली पाहिजे, आमचा विषय दुसरा काहीच नाही.
आता आमच्या गावामध्ये आमच्या गावामध्ये असं झालंय की आम्ही महिलांनी पुढाकार घेतलाय दारूसाठी की ही दारू बंद व्हावं, कारण की भरपूर महिलाला या दारूमुळे खूप त्रास व्हायला आहे, त्याच्यामुळे आम्ही हे पुढाकार घेतलाय. कारण की घरामध्ये जे दारू पितात माणसं ते धान्य सुद्धा ठेविनात, त्याच्यामुळे महिला इतक्या कदरल्या आता. आणि आज असं झालंय की आमच्या गावामध्ये ज्याला त्याला वाटतंय की ही दारूबंदी की आम्हाला जे आमच्या गावामध्ये आता इलेक्शन होणार आहे ते इलेक्शन वाले आम्हाला समोर करायले तर आणि म्हणालेत की आम्हाला त्या इलेक्शनशी काहीच घेणं देणं नाहीये, आम्हाला हे सरपंच येऊ की ते सरपंच येऊ आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, फक्त आम्हाला दारू बंदी झाली पाहिजे, व्यसनमुक्त झाले.
आम्हाला घेणं देणं नाही त्याच्यात
आम्ही कोणाच्या ह्याच्या खाली मार्गदर्शनाखाली काम करत नाहीयेत, कोणत्याच हा कोण्या कोणत्या सरपंचानं जरी आम्हाला म्हणलं की तुम्ही असं करा तसं करा, आम्ही त्याचं ऐकणार नाहीत.
आणि आम्हाला कोणी बोललं पण नाही, आम्ही मनाने केलं सुरू, हे कोणी सांगितलं नाही आम्हाला,
आम्हाला फक्त दारूबंदीसाठी करायचंय, आम्हाला विलक्षणसाठी काहीही करायचं नाहीये. आणि दारू बंद फक्त आम्ही संसारासाठी करायलो, कारण की प्रत्येकाचा संसार राजकारणासाठी नाही, संसारासाठी करायलो.
राजकारणासाठी नाही.
कारण की प्रत्येकाचा संसार आज रस्त्यावर आहे, आज रस्त्यावर आहे. ज्या बाया दिवसभर मोल मंजुरी करून मुलांना खाऊ पिऊ घालतात, त्या नवऱ्याला सांभाळतात, आणि तो जो माणूस व्यसनी आहे दारू पितोय ते पण दिवसभर राब राब राबतोय, कुत्र्यावानी काम करते आणि संध्याकाळी ते दारू पितोय. कारण की त्याची सुद्धा इच्छा नसती मनातून की मी दारू पिवावं म्हणून, पण ती दारूच अशी आहे की ते खिसल्या जातोय त्याच्याकडे आणि ते दारू पिऊन येऊन संध्याकाळी दोन घास आनंदानं बायकोबरोबर मुलांबरोबर खायचे ते त्या बाईला खाऊ देत नाहीये आणि आपण सुद्धा स्वतः खात नाहीये. आज अशी परिस्थिती झाली, घरोघर झाली आहे. आज तुम्ही जर जिल्हा परिषदमध्ये आज बाया इथं माणसांनी येऊ दिल्या नाही का, पण तुम्ही जर आज जिल्हा परिषदमध्ये आणि संस्थेमध्ये जर माझ्याबरोबर आला, तिथल्या मुलांना जर विचारलं, मुलं तर कोणाच्या सांगण्यावरून नसतात ना, मुलं तर ते निरागस असतात. मुलं सांगतात तुम्हाला की आमचे वडील किती पेतात, आमचे वडील किती पेतात, कोण कोण पेते, कोण कोण नाही, तुम्ही एकदा मुलांची सुद्धा मी तुमच्याकडं पत्रकार बैठक घेणार आहे आणि त्या मुलांना तुम्ही विचारा.
मुलाखत घ्या.
मुलं तर कोणाच्या ह्याच्या नाही, अचानक शाळेमध्ये जाऊन विचारा, मुलं तर कोणाचं सांगण्यावरून ऐकणार नाहीयेत. कारण की या गावामध्ये एवढी बिकट परिस्थिती झाली आहे की दारूवाले म्हणजे आता पोलीसवाले दारूवाल्या बायकांचं असं म्हणणं आहे की आमचा धंदाच तो आहे, आमचा धंदाच तो आहे. आम्हाला पोलीसवाले म्हणतात की जोपर्यंत गरम वातावरण आहे तोपर्यंत तुम्ही शांत राहा पाच सहा दिवस, नंतर तुम्ही हळूहळू चालू करा. आता इथं दोन पाच सहा दिवस दारू बंद झाली, पुन्हा पार्सल द्यायला चालू झाली.
उपोषण उपोषणाची तारीख डिक्लेअर करणार आहेत का?
नंतर
हां.
उपोषणची तारीख आम्ही सांगू तुम्हाला. जर ही दारू ह्या महिन्यामध्ये नाही झाली बंद तर दुसऱ्या महिन्यात आम्ही एक तारखेला उपोषण करू.